नमस्कार, Minal's Recipes तुमचं पुन्हा एकदा स्वागत. माझ्या आधीच्या रेसिपीला दिलेला भरघोस प्रतिसादाबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. तर म्हणजे आजची recipe आहे दम आलू. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. दम आलू करण्यासाठी असे छोट्या साईजचे बटाटे मार्केटमध्ये मिळतात. इथे साधारण मी अर्धा किलो बटाटे घेतले आहेत. ते कुकरमध्ये आपल्याला दोन शिट्ट्या होतील एवढेच शिजवायचे आहेत, म्हणजे साधारण पन्नास टक्के शिजतील एवढे ते शिजवून घ्यायचे आहेत. इथे बटाटे शिजत आहेत तोवर आपण त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये दोन चमचे तीळ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीसोप, तसेच दोन चमचे धने आणि त्याचबरोबर दहा बारा काळी मिरी, तीन लवंग, थोडीशी दालचिनी आणि एक हिरवी वेलची. आता हे सर्व मसाले एकत्र करून आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. आता हे मसाले भाजून झाले आहेत, आपण एका ताटात काढून घेऊया. त्याचबरोबर इथे दहा ते बारा काजू घेतले आहेत आणि तेही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता इथे काजू देखील भाजून झाले आहेत, ते आपण मसाल्यांसोबत काढून घेऊयात आणि मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊयात. आता या वाटलेल्या मिश्रणात आपल्याला दोन चमचे लाल मिरची पावडर घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे दम आलूसाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे आणि सध्या तो आपण बाजूला ठेवून देऊयात. इथे बटाटे देखील उकडून तयार आहेत, त्याची सालं काढून घेऊयात. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्याआधी काटा चमच्याच्या साहाय्याने असं सर्व बाजूंनी टोचून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आतपर्यंत शिजतील आणि जेव्हा आपण ते ग्रेव्हीमध्ये घालू तेव्हा ग्रेव्ही आतपर्यंत मुरेल.
आता हे आपण तळून घेऊयात. मीडियम ते हाय फ्लेमवर आपल्याला हे बटाटे तळून घ्यायचे आहेत. अगदी सोनेरी रंग येईपर्यंत हे बटाटे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता आपले बटाटे तळून तयार आहेत. आता आपण हे बटाटे काढून घेऊयात. आता याला आपण पाच ते सात मिनिटांसाठी मॅरिनेट करून ठेवणार आहोत. त्यासाठी तयार मसाल्यातील चार ते पाच चमचे मसाला यात घालायचा आहे. तसेच पाव चमचा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ, तसेच पाऊण वाटी फेटलेलं दही हे सर्व घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि मॅरिनेशन करता बाजूला ठेवायचं आहे. बटाटे मॅरिनेट होईस्तोवर आपण ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. इथे चार चमचे तेल गरम करून त्यात तीन बारीक चिरलेले कांदे अगदी मऊ आणि गुलाबी रंगावर परतून घ्यायचे आहेत. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये जाडसर वाटलेले आलं आणि लसूण घालून त्याचा कच्चा वास जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये उरलेला सर्व मसाला घालून अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता कांदा आणि मसाल्याला तेल सुटायला लागलेले आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो घालून टोमॅटो अगदी मऊ शिजेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता ग्रेव्हीला तेल सुटायला लागले आहे. या स्टेजला यामध्ये मॅरिनेट केलेले बटाटे घालून अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. दम आलू करण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, share करा आणि माझ्या channel la subscribe करायला विसरू नका. आता तुम्ही पाहू शकता आपण घातलेले सर्व मसाले, ग्रेव्ही आणि बटाटे हे अगदी एकजीव झालं आहे. भाजीला अगदी छान मस्त सुंदर असा रंग आला आहे. तसंच त्याला तेल सुटायलाही सुरुवात झाली आहे. भाजी अगदी रसरशीत दिसत आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला पाऊण कप पाणी घालायचं आहे आणि ही भाजी आपल्याला दहा मिनटं वाफेवर शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून बटाटा जर कुठे कच्चा राहिला असेल तर तो वाफेवर अगदी छान असा शिजून निघेल.
तुम्ही पाहिले असेलच, घरी उपलब्ध असलेले मसाले, कांदा, टोमॅटो एवढ्याच साहित्यामध्ये आपली ही भाजी तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. मिश्रण छान एकजीव झाले आहे. आता दहा मिनिटांकरता मंद आचेवर झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. दहा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता भाजीला अगदी सुंदर असा लाल रंग आलेला आहे, एकदम छान असा तवंग आलेला आहे. भाजीला भाजी खरंच खूप चमचमीत रसरशीत दिसत आहे. तसंच तिला परफेक्ट असा दाटसरपणा आलेला आहे. तर ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर ही भाजी तुम्ही चपाती, रोटी, कुलचा, नान, फुलके कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. अगदी अप्रतिम आणि चविष्ट झालेली आहे ही भाजी. तर तुम्ही ही नक्की करून पहा. तुम्हाला जर recipe आवडली तर लाईक करा, share करा, सबस्क्राईब करा.